amaravati जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील नाचोना गावात एका इसमानं रागाच्या भरात अंगणात बसलेल्या एका गरीब कुटुंबियांच्या सदस्यांवर चारचाकी वाहन चढवलं होतं. यात कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला असून 3 जण गंभीर जखमी झाले आहे. प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दर्यापूर तालुक्यातील खल्लार पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या नाचोना या गावात हा संतापजनक प्रकार घडलाय. एक सामान्य कुटुंब मंगळवारी रात्रीच्या सुमारास आपल्या अंगणात गप्पा गोष्टी करत होतं. याचवेळी गावातील अवैधपणे दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीनं जुन्या वादातून रागाच्या भरात त्यांच्यावर कार चढवली. यावेळी गावकऱ्यांनी जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं आहे. या संपूर्ण घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. आरोपीचा दारू अवैध व्यवसाय गावात सुरू होता. खल्लार पोलीस याकडे दुर्लक्ष करत असल्याचा गंभीर आरोप मृतकाच्या नातेवाईकांनी केला आहे. गंभीर जखमींना तातडीनं amaravati जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आला आहे, तर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. या घटनेत अनुसया अंभोरे, श्यामराव अंभोरे, अनारकली मोहन गुजर अशी मृत व्यक्तींची नावे आहे. तर शारदा उमेश आणि किशोर अंभोरे हे जखमी झाले आहे. प्रकरणी पोलिसांनी तपास करत कोकर्डा शिवारातून दोघांना अटक केली आहे.